नमस्कार मित्रांनो, कोणत्याही गावची रेशन कार्ड यादी पहा आता तुमच्या मोबाईलवरून अगदी सोप्या पद्धतीने. हा मित्रांनो, तुम्ही तुमच्या गावची रेशन कार्ड यादी पाहण्यासाठी सरकारी कार्यालयात जाण्याचा विचार करता असाल तर थांबा, आता याची काही गरज नाही. तुम्ही तुमच्या मोबाईलवर पूर्ण यादी बघू शकता. आजच्या डिडि डिजिटल युगात तुम्ही तुमच्या मोबाईलवरून अगदी सोप्या पद्धतीने कोणत्याही गावची रेशन कार्ड यादी पाहू शकता. होय, अगदी खरं आहे. रेशन कार्ड हे आपल्या आयुष्यातील एक अतिशय महत्त्वाचं दस्तऐवज आहे. मग ते स्वस्त दरात धान्य घेण्यासाठी असो किंवा सरकारी योजनेसाठी लाभ घेण्यासाठी. पण यादीत आपलं नाव आहे की नाही हे तपासणं खूप सोपं झालं आहे. चला तर मग जाणून घेऊया कसं पाहायचं सगळं. रेशन कार्ड यादी का तपासायचं, रेशन कार्ड यादी तपासणं का महत्त्वाचं आहे, असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर मित्रांनो, रेशन कार्ड हे फक्त धान्य मिळण्यासाठीच नाही तर अनेक सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी उपयुक्त आहे. मग ती आयुष्यमान भारत योजना असो किंवा इतर कोणतीही वेबसाईट. स्कीम यादीत तुमचं नाव आहे की नाही हे तपासलं तर तुमच्या हक्काचं धान्य आणि इतर सुविधा मिळतात की नाही याची खात्री करता. शिवाय जर तुम्ही नवीन reshan card online apply केलं असेल तर नाव आलं आहे का हे पाहणं गरजेचं आहे. कोणत्याही गावची रेशन कार्ड यादी मोबाईलवरून कशी पाहाल? चला बघ, आता मुख्य मुद्द्यावर येऊया. तुमच्या गावची रेशन कार्ड यादी पाहण्यासाठी तुम्हाला फक्त तुमचा मोबाईल नंबर आणि इंटरनेट कनेक्शन हवं आहे. मी सांगतो तसं स्टेप फॉलो करा. व्हिडिओ अर्धवट सोडू नका, नाहीतर वेबसाईट फक्त तीनदाच उघडते, नंतर चोवीस तास लागतात. म्हणून व्हिडिओ नीट पहा. वेबसाईटवर जा. सर्वप्रथम तुमच्या मोबाईल ब्राउझरवर R C M S Mahafood dot government in he website open करा. ही महाराष्ट्र सरकारची अधिकृत वेबसाईट आहे, जी रेशन कार्ड यादी पाहण्यासाठी खास आहे बनवली आहे. दुसरं, कॅपचा टाका. वेबसाईट उघडल्यानंतर तुम्हाला एक कॅपचा कोड टाकावा लागेल. हा कोड टाकून व्हेरीफाय बटनावर क्लिक करा. तिसरं, जिल्हा आणि गाव निवडा. पुढच्या पेजवर तुम्हाला तुमचं राज्य, महाराष्ट्र, जिल्हा, तालुका, गाव निवडायचं आहे. माहिती नीट भरून सबमिट करा. यादी डाउनलोड करा. एकदा तुम्ही गाव निवडले की त्या गावची संपूर्ण रेशन कार्ड यादी तुम्हाला दिसेल. यात तुम्ही तुमचं नाव शोधू शकता किंवा यादीही डाउनलोड करू शकता. रेशन कार्ड यादी पाहण्याचे फायदे. रेशन कार्ड यादीसाठी कोणती कागदपत्रे लागतात? जर तुम्हाला नवीन रेशन कार्ड काढायचं असेल किंवा यादीत नाव नसेल तर नोंदणी करायची असेल, काही कागदपत्राची गरज असते. खालील कागदपत्रे तयार ठे ठेवा. कागदपत्र उपयोग: आधार कार्ड, ओळखपत्रासाठी आवश्यक रहिवासी, वीज वीज बिल, घरभाडे करार, गावातील पत्त्याची पुष्टी करण्यासाठी उत्पन्नाचा धनाचा दाखला, reshan card प्रकार A P L, B P L ठरवण्यासाठी पासपोर्ट साईज फोटो अर्जासोबत जोडण्यासाठी. ही कागदपत्रे तुम्ही ऑनलाईन अपलोड करू शकता किंवा जवळच्या रेशन कार्यालयात जमा करू शकता. मोबाईल ॲपद्वारे यादी पाहता येईल. होय मित्रांनो, आता तुम्ही मोबाईल ॲपद्वारे reshan card यादी पाहू शकता. महाराष्ट्र सरकारने महाफूड किंवा एन एफ एस ए सारखी ॲप उपलब्ध करून दिली आहेत. या ॲप डाउनलोड करून तुम्ही यादी तपासू शकता. यासाठी तुमचा मोबाईल नंबर आणि आधार कार्ड लिंक असणं फार आवश्यक आहे. ॲप उघडा, लॉग इन करा आणि तुमच्या गावची यादी लगेच तपासा. ही सुविधा खास करून ग्रामीण भागातील लोकांसाठी खूप उपयुक्त आहे. काही अडचणी आल्यास काय कराल? काही अडचणी आल्यास तर किंवा ॲपवर वेबस्टॉक काही अडचणी आल्यास तुम्ही तुमच्या जवळच्या रेशन कार्यालयात संपर्क साधू शकता. तिथले कर्मचारी तुम्हाला पुढील मार्गदर्शन करतील. तसेच एन एफ एस एच्या अधिकृत वेबसाईटवर तक्रार सुविधाही आहे. reshan card यादी पाहण्यासाठी टिप्स. इंटरनेट कनेक्शन तपासा. वेबसाईट किंवा ॲप वापरताना चांगले इंटरनेट कनेक्शन असल्याची खात्री करा, म्हणजेच फाय जी इंटरनेट. नाव नीट तपासा. यादीत तुमचं नाव आणि एस आर सी नंबर तपासा, कारण काही वेळा नाव सारखं असू शकतात. नियमित अपडेट तपासा. reshan card यादी नियमितपणे अपडेट करा. त्यामुळे जर काही महिन्यांनी तपासत राहा. मित्रांनो, आता तुम्हाला कोणत्याही गावची reshan card यादी पाहण्यासाठी सरकारी कार्यालयात जाण्याची गरज नाही.